कागल तालुक्यातील आनूर बस्तवडे बंधारा येथे यात्रेसाठी आलेल्या चौघांचा वेदगंगा नदीत बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. बुडालेल्यांपैकी 3 जणांचे मृतदेह स्थानिकांच्या मदतीनं बाहेर काढण्यात यश आलंय, तर एकाची शोध मोहीम अद्याप सुरू आहे. या घटनेनंतर सर्व गावावर शोककळा पसरली आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आनूर गावाच्या यात्रेसाठी जितेंद्र विलास लोकरे वय 36 मुरगोड, सौ रेश्मा दिलीप येळमल्ले वय 34 अथनी कर्नाटक, सौ सविता अमर कांबळे वय 27 रुकडी, यश दिलीप येळमल्ले वय 17 अथनी कर्नाटक हे आपल्या पाहुण्यांच्या घरी आले होते. आज दुपारी 3च्या सुमारास वेदगंगा नदीवर कपडे धुण्यासाठी गेले असताना या चौघांचा नदीत बुडून मृत्यू झाला. याबाबतची माहिती ग्रामस्थांना कळताच ग्रामस्थांनी त्वरित नदीवर दाखल होत मृतदेह शोधण्याचं काम सुरू केलं. यावेळी 2 महिलांचा एकाचा मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आलंय. मात्र यश दिलीप येळमल्ले याचा मृतदेह अद्याप मिळाला नसल्यानं गावकऱ्यांकडून शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान दुपारी 3च्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आली. मंत्री हसन मुश्रीफ हे सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. त्यांनी स्पेनमधून तातडीने जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि तहसीलदार अमर वाकडे यांच्याशी संपर्क साधला. चौथा मृतदेह मिळत नसल्यामुळे त्याच्या शोध कार्यासाठी तातडीने आपत्ती व्यवस्थापनाच्या रेस्क्यू टीम नदीकडे पाठवण्याच्या सूचना केल्या. तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून या सर्व मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळण्यासाठी तातडीने प्रस्ताव करण्याच्या सूचनाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या.